तहसील पोलीस ठाण्या हद्दीत पुमा या ब्रँडचे बोगस टी शर्ट, जॅकेट विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी धाड टाकली. प्राप्त माहितीनुसार पेट्रोलिंग करत असताना पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून गुरु गोविंद सिंग ट्रेडिंग कंपनी, बाजीराव गल्ली येथे रेड टाकण्यात आली. या कारवाईत पुमा कंपनीचे duplicate T shirt, jacket, pant विक्री करत असल्याचा माल मिळून आला. सदर ठिकाणी चार लाख चोवीस हजार दोनशे रुपयाचा माल मिळून आला. या कारवाईत कॉपीराईट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दुसऱ्या कारवाईत श्री एंटरप्राइजेस, सूत मार्केट तसेच पवनसूत एंटरप्राइजेस, खापरीपुरा, इतवारी यांच्याकडे नायकी, जॉर्डन व अंडर आर्मर या कंपनीचे कॅप, रिस्ट बँड व सॉक्स असे डुप्लिकेट ब्रँड साहित्य विक्री होत असताना मिळून आले. सदर कारवाई चार लाख वीस हजार दोनशे रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. कॉपीराईट ॲक्टनुसार या कारवाईत सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहे.
वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्राप्त झालेल्या अ, अर्जासंबंधाने कारवाई करीत असताना अ, प्युमा या ब्रँडचे बोगस टी शर्ट, जॅकेट आणि हाफ पॅन्ट्सचा माल विक्री करत असल्याबाबतची माहिती मिळाली होती. त्याबाबत तपास पथकाचे अधिकारी ए पी I Musale व प पथकाला कारवाई करण्याबाबत आदेश दिलेवरून त्यांनी प्युमा ब्रँडचे जे फील्ड ऑफिसर आहेत महेंद्र सोहनसिंग सिंग यांच्याबरोबर जाऊन सदर ठिकाणी रेड कारवाई केली असता अ, गुरु गोविंद सिंग ट्रेडिंग प्रायव्हेट लिमिटेड, बाजीराव गल्ली येथे अ, प्युमा कंपनीचे डुप्लिकेट टी शर्ट, जॅकेट्स आणि हाफ पॅन्ट विक्री करत असल्याचा माल मिळून आला. सदर ठिकाणी चार लाख चोवीस हजार दोनशे रुपयाचा माल मिळून आला. सदर प्रकरणी अ, प्युमा कंपनीचे जे power of attorney holder field officer आहेत महेंद्र सोहन सिंग यांनी दिलेल्या तक्रारीवरून सी आर नंबर एकशे सेहेचाळीस ऑब्लिक चोवीस, कॉपीराईट ॲक्ट कलम एक्कावन्न त्रेसष्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच दुसऱ्या कारवाईमध्ये अ, नायकी, जॉर्डन व अंडर आर्मर या कंपनीचे जे एन्फोर्समेंट ऑफिसर आहेत महेश विष्णू कांबळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून तपास पथकाचे ए पी I Musale व अंमलदार यांनी कारवाई केली असता श्री एंटरप्रायझेस सूत मार्केट तसेच पवनसूत एंटरप्रायझेस, खापरीपुरा, इतवारी यांच्याकडे अ, नायकी, जॉर्डन व अंडर आर्मर या कंपनीचे अ, कॅप, रिस्टबँड व सॉक्स असे डुप्लिकेट साहित्य विक्री होत असताना मिळून आले. सदर प्रकरणी चार लाख वीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे व त्या कारवाईमध्ये सी आर नंबर एकशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस, कॉपीराईट ॲक्ट एक्कावन्न त्रेसष्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी पुढील कारवाई सुरू आहे.